मित्रो नमस्कार. पालघर आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनो, मी आज तुम्हाला एक बातमी सांगणार आहे जी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मुंबईलगतचा हा जो जिल्हा आहे पालघर जिल्हा, दळणवळणाच्या अपुऱ्या साधनांमुळे आजवर विकासापासून विन्मुख राहिला आहे. पण आता पालघर म्हणजे अगदी वसई विरार ते पालघर अशा 56 किलोमीटर लांबीच्या पट्ट्याला समृद्धीच्या वाटेवर नेणारा, इथल्या भूमिपुत्रांच्या स्वप्नांना पंख देणारा, वाहतुकीची समस्या कायमची मिटवणारा आणि विकासाची नवी कवाडं उघडणारा उत्तन विरार सागरी मार्ग अर्थात UVSL हा पालघर जिल्ह्यातला एक गेम चेंजर प्रकल्प आता वेगानं पुढं सरकणार आहे. हा प्रकल्प व्हावा यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे मागच्या एक दशकापासून प्रयत्न करत होते. मुंबई, पुणे, नागपूर या शहरांमधल्या मेट्रोज, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड या महत्त्वाच्या प्रकल्पांसोबतच हा सागरी महामार्ग, हे जी काही सी लिंक जे आहे उत्तन ते विरार, ही सी लिंक साकारली जाणं आणि पुढे ती लिंक वाढवणसारख्या देशातल्या एका मोठ्या आणि महत्त्वाच्या पोर्टला जोडली जाणं, ही दूरदृष्टी दाखवून त्याचं नियोजन करणारे हे देवेंद्रजीच. पण दुर्दैवानं, मी तर म्हणेन महाराष्ट्राच्या दुर्दैवानं, तुमच्या आमच्या दुर्दैवानं 2019 ते 2022 या 2.5-3 वर्षांच्या कालखंडात या नियोजनाला खीळ बसली. पण एकनाथ शिंदेंच्या उठावानं राज्यात महासत्तांतर घडलं आणि एकास एक जोडीला दोन इन्फ्रामॅन उभे राहिले. शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदावर 2.5 वर्षच होते, पण त्यांनी त्या कालावधीत नव्या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आडव्या येणाऱ्या या सगळ्या अडथळ्यांना आधी दूर केलं. समृद्धीचे शिल्लक असे दोन्ही फेज त्यांनी देवेंद्रजींच्या मदतीनं पूर्णत्वास नेले. कोस्टल रोडचं एक टोक थेट वरळी सी लिंकला जोडणं असो, मरीन ड्राईव्ह ते वरळी हा भूमिगत रोड, याला म्हणतात गेम चेंजर प्रोजेक्ट्स. अर्थात या मागचा मास्टरमाइंड म्हणजे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आपण ज्या UVSL बद्दल बोलतोय त्या प्रकल्पाचं जे महत्त्व आहे ते सामान्य जनतेनं जाणून घ्यायला हवं, कारण या सी लिंकचा जो फायदा होणार आहे तो वसई, विरार, नालासोपारा, पालघर, बोईसर, डहाणू इथपर्यंतच्या प्रवाशांनाच होणार आहे. त्यांच्यासाठी हा महामार्ग म्हणजे वरदान ठरणार आहे. अहमदाबाद हायवे जो आहे आता सध्याचा, त्यावर होत असलेली सध्याची वाहतूक कोंडी, वेळखाऊ प्रवास यातून तुमची सुटका होणार आहे.
पण या प्रकल्पाचं महत्त्व केवळ प्रवासापुरतं मर्यादित नाही, तर वाढवण बंदर परिसरात भविष्यात होणाऱ्या प्रचंड विकासामुळे वाढत जाणाऱ्या उद्योगांसाठी प्रस्तावित पालघर विमानतळाकडे जाण्यासाठी आणि गुजरातकडे जाणाऱ्या मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेच्या प्रवाशांसाठी हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. या प्रकल्पाबाबत कालच काही अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स आलेले आहेत. मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरण म्हणजेच MMRDAनं या प्रकल्पाचा सुधारित प्रस्ताव राज्य सरकारला सादर केला आहे. एक दोन अशा घटना घडल्या होत्या की MMRDकडे सगळे संशयाच्या नजरेनं पाहू लागले होते, पण हा जो काही कालपरवाचा जो काही गेम चेंजर स्ट्रोक मारला, ज्याला मास्टर स्ट्रोकही म्हणता येईल, तो वाखाणण्यासारखा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट यातली ती म्हणजे मूळ 87,427 कोटी रुपयांचा जो खर्च होता या सगळ्या लिंकसाठी, सी लिंकसाठी, त्याच्या तुलनेत आता हे काम केवळ 52,652 कोटींमध्ये होणार आहे. याचा अर्थ तब्बल 34,775 कोटींची प्रचंड बचत झाली. सरकारी काम म्हटलं की नेहमी प्रोजेक्टचं प्राइस एस्केलेशन होत असतं, पण इथं किंमत कमी झाली. कशी? तर या प्रकल्पाचं एक नवं संकल्पचित्र सादर केलं गेलं. या नव्या डिझाईनमुळे जमिनीचे जे काही अधिग्रहणाचे आणि पर्यावरणीय परिणामांचे जे काही इफेक्ट्स होते त्यामुळे एक मोठी कपात खर्चात झाली आणि ही बचत शक्य झाली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रकल्पाच्या जलद अंमलबजावणीसाठी तातडीचे निर्देश देण्यात आले आहेत. म्हणजेच हा प्रकल्प आता फास्ट ट्रॅक करण्यात आलेला आहे. प्रचंड गाजावाजा न करता सादर झालेला हा पहिलाच प्रोजेक्ट आहे आणि तरीही हा प्रोजेक्ट गेम चेंजर ठरणार आहे. गेम चेंजर का? कारण तो अनेक मोठ्या प्रकल्पांना जोडणारा दुवा बनणार आहे. खऱ्या अर्थानं ती लिंक असणार आहे. उत्तन विरार सागरी मार्ग हा केवळ एक रस्ता नाही, तर तो एक असा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे जो इतर तेवढ्याच चार अशा महत्त्वाच्या प्रकल्पांशी थेट जोडला जाणार आहे. एकतर वाढवण बंदर, जे जगातल्या टॉप 10 बंदरापैकी एक बनणार आहे. त्यानंतर समृद्धी महामार्ग, ज्याला आपण महाराष्ट्राच्या विकासाची जीवनवाहिनी म्हणतो. मग येतो दिल्ली वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे, जो गुजरातकडे जाणाऱ्या प्रवासाला अधिक सुकर करणार आहे. लास्ट बट not least, प्रस्तावित असलेला पालघर विमानतळ, ज्याला आपण मुंबईचं T4 म्हटलं तरी चालेल. T1 T2 आहेच आपल्याकडे, T3 आता नवी मुंबईत होतं, हे T4 आहे. हे सर्व प्रकल्प एकत्र आले तर या परिसराचा कायापालट होणार आहे. या प्रकल्पाची रचना आणि मार्गिका कशा असणार आहेत ते आपण पाहूया आता. एकूण प्रकल्पाची लांबी 55.12 किलोमीटर आहे. त्यापैकी 24.35 किलोमीटर हा मुख्य सागरी मार्ग असेल, म्हणजे उत्तनपासून जो विरारपर्यंत येणारा समुद्रावरचा हा एक प्रकारचा केबल स्टेड सी लिंक असेल. ती नेमकी कशी बांधणी होणार आहे ते आपल्याला लक्षात येईलच पुढे.
आणि तो एवढा मोठा आहे की आपल्या अटल सेतूपेक्षाही मोठा सी लिंक असणार आहे. दोन्ही बाजूंना मिळून 30.77 किलोमीटर लांबीचे कनेक्टर्स असतील. आता कनेक्टर्स कुठले कुठले, तर त्याला आपण जोडमार्ग म्हणतो. मेन रोड ते उत्तन जो 9.32 किलोमीटरचा असेल. सी लिंक टू वसई हा परत 2.5 किलोमीटरचा एक जोडमार्ग असेल. सी लिंक टू विरार हा 18.95 किलोमीटरचा महामार्ग असेल. असे 3+3 एकूण 6 लेनचे रोड तिथे बनणार आहेत. तर कनेक्टरसाठी 2+2 अशा लेन्स असतील. या भविष्यात गरजेनुसार रुंद करता येऊ शकतील, तेवढी जागा सोडली जाईल. जागा आधीच अधिग्रहित करून ठेवली जाणार आहे. या प्रकल्पासाठी 37,998 कोटी जे काही त्या जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सी जी आहे झिका, तिच्याकडून जे कर्ज घेतलं जाणार आहे ते कर्ज टोलच्या अगेन्स्ट आपोआप फेडलं जाणार आहे. म्हणजे या कंपनीला टोलचे अधिकार दिले जातील, ती टोलच्या मार्फत हे जे काही 37-38 हजाराचं 37,998 कोटींचं जे कर्ज आहे ते ती वसूल करून घेईल. उर्वरित जे 14,500 म्हणजे 14,654 काहीतरी करोड रुपये जे आहेत ते महाराष्ट्र शासनाकडून दिले जातील. हा प्रकल्प 2031 पर्यंत पूर्णत्वास येईल अशी डेडलाईन दिलेली आहे, पण त्यापूर्वी तो कार्यान्वित होण्याच्या शक्यता आहेत, कारण तो फास्ट ट्रॅकवर आणा असं देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, उत्तन विरार सागरी मार्ग UVSL हा केवळ एक पायाभूत सुविधा प्रकल्प नाही आहे, तर तो पालघर, वसई, विरार आणि आसपासच्या परिसराच्या उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली आहे. यामुळे आर्थिक विकास, रोजगार निर्मिती आणि प्रवासाची सोय अशा अनेक स्तरांवर सकारात्मक बदल घडणार आहेत. हे विकासाचं शिवधनुष्य महाराष्ट्र सरकारनं MMRDAच्या मदतीनं उचललेलं आहे आणि त्याचे शिल्पकार अर्थातच महाराष्ट्राचे दोन इन्फ्रामॅन devendra fadnavis आणि त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री eknath shinde असणार आहेत. प्रकल्पाच्या पूर्ततेनंतर महाराष्ट्राचं उत्तरेचं आजवर दुर्लक्षित असलेलं जे एक टोक आहे ते विकासाच्या भगव्या रंगात रंगलेलं असेल. उत्तन विरार सीलिंक वाढवण बंदर, समृद्धी महामार्गाला जोडणारा ठाणे घोडबंदर वरचा जो ट्विन टनेल मार्ग, पालघरमधलं विमानतळ, या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे पालघरवासियांच्या नशिबातला विकासाचा जो काही दुष्काळ आहे तो दुष्काळ संपला. आज हजारो पालघरवासी उपजीविकेसाठी, नोकरी धंद्यासाठी भल्या पहाटे लोकल ट्रेनच्या गर्दीत शिरून मुंबईकडे धाव घेतात. त्या चाकरमान्यांचे हाल पुढच्या दशकभरात संपतील अशी आपण आशा करूया आणि त्याला कारणीभूत ठरणार आहे हा UVSL. या बदलाचे शुभसंकेत देणाऱ्या त्या इन्फ्रामॅन्सना पुन्हा एकदा शतशः धन्यवाद देतो आणि मी तुर्तास इथेच थांबतो. पण पुन्हा भेटणारच आहोत. एकंदरच या एका सकारात्मक बातमीबद्दल तुमचं काय मत आहे? कुठलंही राजकारण नाही, इतर कुठल्या कुचाळक्या नाहीत. अशा काही घटना आपल्या आजूबाजूला दररोज घडाव्यात अशी अपेक्षा असते आणि अशा सकारात्मक घटनांवर बोलायला आपल्याला संधी मिळावी अशीही माझी इच्छा असते. पण काय करणार, आजूबाजूला हे राजकारणाचं गटर वाहत असतं, त्यामुळे ती दुर्गंधी आपल्या नाकात जातेच. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.